नवापूर नगरपालिकेच्या कर वसुलीसाठी फिरत्या वाहनाद्वारे नागरिकांना आवाहन. नवापूर पालिकेच्या हद्दीतील व्यावसायिक गाळेधारकांकडील थकीत भाडे, घरपट्टीची माग आणि नळपट्टीची रक्कम मोठ्या प्रमाणात बाकी आहे. त्यामुळे पालिकेचे आर्थिक गणित कोलमडणार असून वसुली करण्यासाठी आता पालिकेच्या प्रशासनाच्या वतीने शहरात भरात वाहन फिरवून नागरिकांना वेळेवर कर भरण्यासाठी आवाहन केले जात आहे. ज्या धा करधारकांनी कर भरला नाही अशा करधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा नवापूर पालिकेतर्फे दिला आहे. तरी नागरिकांनी कर भरून सहकार्य करावे असे आवाहन पालिकेच्या वतीने करण्यात येत आहे.
नवापूर नगर परिषद नवापूर. जाहीर सूचना, जाहीर सूचना, जाहीर सूचना. तमाम मालमत्ता धारक भोगवटदार यांना याद्वारे कळविण्यात येते की नवापूर नगर परिषद क्षेत्रातील सर्व मालमत्ता व नळ कनेक्शन धारक यांना नगर परिषद मार्फत मालमत्ता घरपट्टी व पाणीपट्टी कराची बिले बजावण्यात आलेली आहे. तथापि बऱ्याच मालमत्ता व नळ कनेक्शन धारक यांनी त्यांच्याकडे थकबाकी रकमेसह येणे असलेल्या कराच्या भरणा नगर परिषदेकडे अद्याप पावितो केलेला नाही. अशा मालमत्ता धारक भोगवटदार यांच्या विरुद्ध नगर परिषद.